नमस्कार, मी विनोद खडपकर तुम्हा सर्वांचं Yeva Konkan Jaga Konkan या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत करतो. तर आज आपण जात होतो, गावी जात होतो, तर आपण मी माझ्या कुडाळ कवठी या गावी चाललो आहे. आजच मी मुंबईवरनं जनशताब्दी ट्रेनने आलो. तर आज आपल्या लालपरीचा आपण प्रवास करत आहोत. पाहू शकता तुम्ही मित्रांनो, हे बघा, गावी येऊन हा आपला हिरवागार निसर्ग पाहून काय मन काय एवढं प्रसन्न होतं ना. याला मी मुंबईला गेल्यावर खूप मिस करतो. ही गावची घरं, ही गावचे रस्ते वगैरे बघूनच किती आनंद होतो, मन अगदी प्रसन्न होतं.
तर आता मी जात आहे कुडाळ कवटीला. कुडाळवरनं गाडी पकडली कवटी. पाहू शकता बाहेर वातावरण पावसाचंच आहे.
आपल्या कोकणची गोष्टच निराळी आहे.
गावची घरं बघा काय मस्त आहे.
कुठे पण नजर फिरवली ना भारीच वाटतं.
हे मंदिर आहे.
म्हणजे निसर्ग सगळीकडे चारी बाजूने भरलेला आहे. हे बघा गावची घरं वगैरे किती छान वाटतं. आपण ज्या मुंबईवरनं गावी येतो तेव्हा मन अगदी प्रसन्न होतं ना मित्रांनो. आणि तेच आपण ज्या गावावरनं मुंबईला जायला निघतो <laughs> निघता निघता पाय निघत नाही. माझं पण हे पहा गावची वेडीवाकडी वळणं, आपल्या लालपरीचा प्रवास. आपण गावी आलो किंवा मुंबईला असो, किती पण मोठ्या मोठ्या गाड्याने फिरो, कारने फिरो, फोर व्हीलर टू व्हीलर कुठे पण फिरा, पण आपल्या लालपरीचा प्रवास आणि त्याची मजा काय वेगळीच. गावी आल्यावर ह्याच्यातनं प्रवास नक्की करा मित्रांनो, कारण आपली लालपरी आपल्या गावाशी एक वेगळंच नातं आहे. पाहू शकता गावचा निसर्ग. गावी आल्यावर मित्रांनो कसं असतं, आपण जेव्हा गा मुंबईवरनं गावाला येतो, आपल्या गावी एक छोटंसं घर असावं, हक्काचं घर असावं, तिकडे आपण जावं, हक्काने राहावं. माझ्या मुलाला पण गाव आवडतं आणि माझ्या वाईफला पण गावच आवडतं.
हे पाहू शकता गावचे रस्ते किती निवांत आणि शांत आहेत असे,
गावी काय माहिती आहे काय, किती पण फिरा प्रायव्हेट गाडीतून, पण आपल्या लालपरीत बसण्याची मजा काय वेगळीच आहे.
जरा पण ट्रॅफिक नाही. हे तर आपण मुंबईला असेल तर तुम्हाला तर माहीत आहे, क्षणाक्षणाला ट्रॅफिक सिग्नल वगैरे, पण गावी असं काहीच नाही.
पावसामुळे सगळं कसं हिरवंगार झालंय.
आणि गावी तर मेन ना खरं सांगू मला ना बाईक चालवायला वेगळीच मजा येते.
बघा वातावरण बघा बाहेरचं,
हे पहा गावचा हा निसर्ग, हिरवीगार झाडं, काय मजा काय वेगळीच. हे पहा जेव्हा एस टी प्रत्येक वेगवेगळ्या गावात थांबते तेव्हा तिकडचं फिलिंग काय वेगळं आहे.
छान वातावरण आहे गावचं सध्या.
बघा गावची ही घरं, म्हणजे एवढं भारी वाटतं ना ते बघूनच. जसं जसं एस टी आपल्या गावच्या घराच्या जवळ येते ना तसं तसं एक वेगळाच आनंद होतो. आणि गणपतीला जर तुम्ही गावी आलात तर काय मजा वेगळीच.
पावसामुळे सगळं कसं हिरवंगार झालंय.
आणि तुम्हाला तर माहीत आहे कोकणात गणपतीला किती मजा येते, भजनं वगैरे, आरत्या वगैरे. परत तुम्हाला तर माहीत आहे जेव्हा भजन संपतं तेव्हा मिसळपाव, मिसळपुरी, कटवडा वगैरे काय ना म्हणजे वेगवेगळे पदार्थ आपल्याला खायला मिळतात. बघा हे आपल्या लालपरीची मजा काय वेगळी. हे पहा गावचे वटवृक्ष वगैरे, एक परत एक छोटी छोटी घरं, ही शेती वगैरे.
शेतकऱ्याच्या मेहनतीचं फळ बघा.
आता ही शेती दोन एक दोन महिन्यांनी येणार कापायला झाली. हे पहा आपलं वालावलचं स्वामीनारायण मंदिर, एक जागृत देवस्थान, किती छान आहे बघा.
वालावलचं स्वामीनारायण मंदिर, एक जागृत देवस्थान.
मी एकदा इकडे मित्राबरोबर आलो, पण तेव्हा मी माझं हे यूट्यूब चॅनल नव्हतं. पण इकडे एकदा परत नक्की आपण एक छोटासा व्लॉग बनवू पाहिजे तर. छान आहे मंदिर, बघण्यासारखं आहे. बाजूला एक सुंदर असं तलाव म्हणजे तळं पण आहे, ते पण छान आहे.
वालावल आलं वालावल. पुढे गाडी टर्न मारून कवठी परुळे या ठिकाणी जाईल.
वालावल
गावचे लोकांची घरं बघा, इम्प्रेशन किती चांगली आहेत, मस्त वाटतं.
हे पहा गावची घरं मित्रांनो, किती छान वाटतं बघा, मस्तच वाटतं.
मी सकाळ मोस्टली मी ना सकाळचाच प्रवास मला आवडतो, कारण काय ट्रेनने असो की काय असो, पण मोस्टली मी ट्रेननेच येतो.
गावचे रस्ते एवढे खराब आहेत ना, काय सांगू. ड्रायव्हर लोकांना पण कसरत करावी लागते बिचारा.
म्हणजे आजूबाजूचा निसर्ग वगैरे पाहत पाहत मला ते वेगळंच फिलिंग छान वाटतं. आणि पण मित्रांनो आपले लालपरीचे ड्रायव्हर वगैरे त्यांच्याकडे एक लाईक बनतोच, कारण ते अशा छोट्या छोट्या वळणावर एस टी एस टी म्हणजे आपली लालपरी ते नेतात, तर त्यांना किती कसरत करावी लागते. समोरून एखादी गाडी आली तर त्यांना तुम्हाला तर माहीतच आहे. हे पहा, त्यांच्यासाठी एक लाईक आपण नक्की करूया, हॅट्सऑफ त्यांच्यासाठी. ही पहा आपली ते <clears throat> गावची वळणं वगैरे. हे पहा, आता पहा, ही तरी छोटी गाडी, ज्या एखादा डंपर किंवा समोरून एखादी आपली लाल परी आली, दोन्ही ड्रायव्हरना किती कसरत करावी लागते हे तर तुम्हाला माहीतच आहे.
गावचे रोड एवढे छोटे आहेत ना की गाडी वळवायला पण बिचारा त्रास होतो.
म्हणून त्यांच्यासाठी एक लाईक तर नक्कीच बनतोच, हॅट्सऑफ त्यांच्यासाठी. आपल्याला आपल्या <clears throat> सुरक्षित ठिकाणी आपल्या गावच्या ठिकाणी ते नेतात.
गाडी पूर्ण ना अशी रोडला पूर्ण बँड होऊन जाते.
आणि गावची जेव्हा आपली लालपरी
अशा मोठ्या गाड्या आल्या ना मग प्रॉब्लेम होतो, साईडला घ्या वगैरे.
रात्रीचे आपले ते ड्रायव्हर आपल्या गावी वस्तीची गाडी वस्तीची गाडी असते ती एखाद्या दुसऱ्या गावी जातात तेव्हा तर त्यांना किती हे होतो.
तो एक ना त्रासच आहे ड्रायव्हर लोकांना. फायनली मी कवटीला आलेलो आहे.
तर आपण आता आपल्या कोकणात कोकणात आपल्या गावी कवठी गावी आलेलो आहे.
भाई या छोटासाच ब्लॉग केलेला आहे,
हे छोटासा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा.
आणि तुम्ही पण करत आहे.